नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान टेक्निक्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपले शेतकरी बंधू किरण कदम यांनी आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांना एक पत्र लिहिलेलं आहे. चला बघूया कोणतं पत्र आहे. शेतकऱ्याचं नेहमीचं रडगाणं म्हणणाऱ्या गुलाबराव पाटलांना शेतकऱ्यांचे खुले पत्र. सप्रेम नमस्कार. तुमचे शेतीमालाच्या भाव भावाबद्दल केलेले वक्तव्य पाहून साहेब म्हणायला सुद्धा लाज वाटते. तुम्ही स सहकार राज्यमंत्री आहात हे लक्षात आणून देण्यासाठी साहेब म्हणतोय. साहेब जेथे उठतंय आणि माझ्या शेतकरी मायबापाला उर्मटपणे बोलतंय. ज्या अन्नदात्याने शेती पिकवायचे बंद केले तर संपूर्ण जगाला उपासमारीची वेळ येऊ शकते, त्या अन्नदात्याला तुम्ही काय समजताय हे आम्हा शेतकऱ्यांच्या पोरांच्या लक्षात येईना. पण साहेब एक लक्षात ठेवा, एका दाण्याचे हजार दाणे करून जगाची भूक मिटवण्याची ताकद ही माझ्या बापाच्या मनगटात आहे. टाटा बिर्ला यांच्या कारखान्यामध्ये आणखी ती सोय उपलब्ध नाही. साहेब, शेतकऱ्यांची मागणी तरी काय आहे? उत्पादन खर्च भरून निघेल असा दीडपट हमीभाव आणि त्यासाठी सातत्याने हमीभावाची आठवण करून द्यावी लागते. हेच आमचं दुर्दैव आहे. पंतप्रधान मोदी साहेब यांनी हे आश्वासन सरकार सत्तेत येण्यापूर्वी दिलं होतं. केंद्रात राज्यात तुमचं युतीचं सरकार आहे. साहेब, या कृषीप्रधान म्हणावल्या जाणाऱ्या देशात हजारो शेतकरी आपलं जीवन संपवत आहे. सरण रचून शेतकरी आत्महत्या करत आहेत. याला जबाबदार तुम्ही शासन करते आहात. शेतकऱ्यांना वाटतं होत वाटत होतं भाजप नाही तर शिवसेना शेतकऱ्यांसोबत खंबीरपणे उभी राहील, पण भाजपबरोबर शिवसेनाही तेवढीच जबाबदार आहे. तुम्ही काय म्हणालात? शेतीमालाला शेतीमालाला भाव हे शेतकऱ्यांचे नेहमीचेच रडगाणे. एक दिवस रात्री शेतात येऊन बघा, शेतकऱ्यांची होणारी परेशानी येऊन बघा. रात्री अपरात्री लाईट येते साहेब. तुमचं कोणतं कार्यालय रात्रीच्या दौऱ्यावर शेतात पाणी देणाऱ्या शेतकऱ्याची समस्या सोडवते? होणाऱ्या कामाच्या कष्टाच्या मोबदल्यात माझ्या मायबापाची दोन वेळीची भूक कशीबशी भागते. साहेब, येणाऱ्या काळात शेतकऱ्याच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ज्याप्रमाणे तुम्हाला सत्तेत पाठवलं अगदी त्याचप्रमाणे घरी पाठवायची ताकदसुद्धा बळीराजाकडे आहे, हे लक्षात ठेवा. तुमचे वर्तन असेच राहिले तर तुम्हाला महाराष्ट्रात फिरणे अवघड होईल. कळावे. किरण कदम, एक शेतकरी पुत्र, राहणार देडूप, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला शेतकऱ्यांचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.